नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे पाठीमागे तुम्ही फ्लॉवर पीक बघताय, निश्चितच त्याला जो रिझल्ट आलेला आहे हा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळाला आहे. की जे पानांची ग्रोथ असेल, वाढ आहे, तर काय करणं गरजेचं आहे, तर आपण आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी आपण जो स्प्रे केला होता तो स्प्रेसुद्धा खूप महत्त्वाचा होता. त्याचबरोबर त्याच्याबरोबर आळी आणि विशेष म्हणजे येणारा करपा असेल, जो सुरुवातीचा येणारा करपा आहे, अर्ली ब्लाईटसुद्धा म्हणू शकतो आपण, तो येणारा करपासुद्धा येऊ नये किंवा जांभळा करपासुद्धा म्हणू शकतो. त्यासाठी महत्त्वाची फवारणी होती ती आपण घेतली आणि खूप सुंदर आणि चांगले रिझल्ट मिळाले. कारण वातावरणामध्ये बदल झाला आहे, पाऊससुद्धा सक्रिय होऊ शकतो, त्यामुळे ही महत्त्वाची फवारणी आपण घेतली आणि रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळाले. तर निश्चितच कोणती फवारणी घेतली त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी आळीसाठी या ठिकाणी आपण प्लेथोरा वापरलं होतं, प्लेथोरा प्लस धानुसान कॉम्बिनेशन हे घेतलं. त्याचबरोबर स्प्रेच्या माध्यमातून या ठिकाणी जटायू प्लस कासुबी हे कॉम्बिनेशन वापरले आणि फवारणीला या ठिकाणी आपण जी फाईव्ह वापरलं होतं, स्वरूप ॲग्रो केमिकलचं जी फाईव्ह जे आहे ते वापरलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण सिलिकॉन असे जे महत्त्वाचे चार ते पाच गोष्टी आहेत हे आपण घेतल्या होत्या. पुन्हा एकदा सांगतो, या ठिकाणी प्लेथोरा प्लस धानुसान म्हणजे आळी असेल, पाकोळी असेल, पांढरी माशी असेल, तुडतुडा असेल, रसशोषक किडे असेल, त्यासाठी हे कीटकनाशक काम करणार आहे. प्लेथोरा साडेतीनशे एम एल, धानुसान अडीचशे एम एल प्रति दहा पंपासाठी. त्यानंतर बुरशीनाशक म्हणून आपण या ठिकाणी जटायू आणि कासुबी हे दोन कॉम्बिनेशन आपण या ठिकाणी वापरलं होतं. जटायू पाचशे ग्राम, कासुबी अडीचशे एम एल या ठिकाणी आपण प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये करप्यासाठी आपण हे वापरलं होतं. त्यानंतर ग्रोथ आणि पानांची रफनेस पाना चांगली वाढली पाहिजे, त्यासाठी आपण या ठिकाणी जी फाईव्ह एकरी पाचशे एम एल आणि कासु सिलिकॉन पाचशे एम एल या पद्धतीमध्ये हा महत्त्वाचा जो स्प्रे होता हा केला होता. अशा पद्धतीमध्ये ही महत्त्वाची जे फवारणी झाल्यानंतर जो मिळालेला रिझल्ट आहे खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळाला आहे. निश्चितच तो तुम्हाला तुम्ही बघू शकता, पाठीमागील व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. निश्चितच तिथे तुम्हाला आवडली सुद्धा असेल. आवडली असेल तर निश्चितच शेतकरी बांधवांनो या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.